साहेब, फेस इकडं.
हो, थोडं गेट दाखवायला मागे, म्हणजे आम्हाला व्यवस्थित शॉर्ट्स घेता येईल.
अरे वागे बाजूला.
तिथे एक दोन मिनिट थांबा सगळे. हात करा असं. हा, तुम्ही एक दोन मिनिट थांबा.
या दादा.
शॉर्ट्स घेऊ थांबा, ए, थांबा. शॉर्ट्स घेऊया.
पुढे या थोडं.
करायचं?
अरे काय ओ, हे बघा की.
निंबाळकर साहेब, आपण अर्ज दाखल केलेला आहे, काय भावना आहेत?
अ, साहेब, उम-
खरं अर्ज आता दाखल केलेला आहे, शक्ती प्रदर्शन होत आहे, जोरदार आता आली आहे.
मी अ, माढ्यातल्या बंधू भगिनींचं, जनतेचं मनापासून आभार मानतो की त्यांनी प्रेम केलेल्या प्रेमामुळं मला पुन्हा एकदा राहिलेली अपूर्ण कामं करण्याकरता, माढा मतदारसंघाचा विकास करण्याकरता भारतीय जनता पार्टीने मला संधी दिली. महायुतीच्या स सर्व पक्षांनी मला संमती दिली. तर मी सर्व महायुतीच्या सर्व घटक पक्षांचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि महायुतीचा उमेदवार म्हणून मागील वर्ष पाच वर्षापेक्षाही जास्त मताधिक्याने यावेळेस निवडून येईल असा आत्मविश्वास व्यक्त करतो.
हे कालपर्यंत
अ, मोहिते पाटलांचं देखील आव्हान जे आहे ते, कारण मागच्या वेळेस ते आपल्या सोबत होते, त्यांचा असा दावा आहे की आमच्यामुळे एक लाखाचं लीड मिळालं, मात्र यंदाच्या वर्षी आम्ही त्यांना पराभूत करू किंवा अशा पद्धतीच्या अ, इशारे ते देत आहेत. कसं पाहता येईल?
ते अं, येणारा काळ ठरवेल आणि माझ्यासमोर अं, अजूनही कोणी स्ट्रॉंग कॅन्डिडेट नाही असं माझं मत आहे. जर एकोणीस तारखेपर्यंत कोण स्ट्रॉंग कॅन्डिडेट नाही आला तर निवडणूक एकतर्फी होणार आहे.
अ, महादेव उत्तम जानकर जे आहेत अ, ते देखील आता अ, राष्ट्रवादीच्या वाटेवर अशा चर्चा आहेत.
साहेब, आपण जे विकास कामांची.
प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे देखील म्हणतात की ते आमच्या संपर्कात आहेत. काल अ, फडणवीस साहेबांना ते भेटलेले आहेत, ते एकोणीस तारखेला निर्णय घेणार आहेत. कसं पाहता, काय त्यांचे निर्णय असू शकतो?
ठीक आहे, त्यांनी काल फडणवीस साहेबांना सांगितलं आहे की मी महायुतीच्या बरोबर राहणार आहे आणि एकोणीस तारखेला त्यांचा निर्णय झाल्यानंतर कळेल. चल.
Thank you.